मला ना एक हार्दिक शुभेच्छा.
तुम्हा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हॅपी दीपावली. तर आम्ही बनवतोय हार. बघा हार बनायला किती जण आहेत आमच्यापेक्षा. तुला तू काय पत्ता जुळून देतो का?
ना मी फुल.
इथं काय झालं? हा ते इच्छा आहे ना दुसरीकडे होईल तशी. येल्लो कलरचे फुलं दे बाळा.
किती? दोन ना.
दोन दे. चार येल्लो लावणार, चार ऑरेंज.
घाण वाढलेले.
फुलं खरंच लईच खराब येतं. फुलं आम्हाला डुप्लिकेटच लागले, एवढे व्यवस्थित लागलेच नाही. पण घरी आले होते ना विकायला, त्यामुळे घेतले.
आकाश तिथे फुलाचा.
आमच्या जेंट्स मध्ये कुणीच नाहीये दीपावलीला. दीदीचे आणि पिल्लूचे पप्पा कुठे आहेत? दिदू
बठिंडा.
कुठे?
बठिंडा पंजाब.
भटिंडा, भटिंडा पंजाबला. आणि तिचे पप्पा
आणि माझे पप्पा पुण्याला माझ्या बाबांना दवाखान्यात न्यायला.
दवाखान्यात, त्यामुळे घरी फक्त आम्ही सगळे, आम्ही लेडीज, एक पण जेंट्स नाही. आहे की बारकूस. हा जेंट्स आहे, हा छोटा बेबी आहे, माझ्याकडे बघतोय लगेच.
मामा मामा
मामा. हा पिलूचा मामा आहे बघा, पिलूचा मामा आलाय दीपावलीला. पिलूच्या मामाला पण हार बनवायला बोलवायचो, तोच करणार होता हार, पण तो झोपलेला आहे, त्यामुळे आता आम्ही बसलो करायला, आहे का नाही?
जेंट्स मध्ये. हो.
आता आम्ही स्वयंपाक बाजूला ठेवला आणि करायला बसलो.
आता ऑरेंज देऊ.
हा
मामा पिलू दादा, पिलू दादा, मम्मी मी काम करतो, पिलू दादा तर काम करत बसले, मी तर धुला खेळत बसले.
हा दे पत्ता दे आता. हा खेळ.
हे बघ.
आता ती झुगला खेळायला चालली, आम्ही झुगला बांधायला आहे ती तुला खेळ.
आणि अगदी मी काय घालवलं.
चल साईडला हो तिथून, आम्हाला कव्हर करते मग काय कव्हर करायचं की नाही? मोबाईल आडवी आली होती आहे का नाही? ती पण दिसत नव्हती ना, आम्ही पण दिसत नव्हतो त्यामुळे.
दीदी झोका द्यायला नाही कोणात.
तूच बांध तुझ्या गळ्यात. नाही. इथं आमचं लक्ष्मीपूजनची तयारी चालू आहे. मराठी मुळी क्वीन इथं.
मला घालायची ती हात.
हे आमचं असं देवघर. आता ती येईन मी तुझ्या मागं फुलझडी घालवर.
ती बघा की ब्लू कलर तुझ्यावर लई छान दिसतोय.
ब्लू नाही तो ग्रीन आहे. अच्छा हा ते दुसरा ड्रेस घातलाय तिने.
तरी म्हणते कोणताही घाल, मम्मी म्हणते ब्लू कलर लई छान वाटतोय तुला.
दुसरं
त्या
निवडायच्या कामात येते मग.
अगं साडी घाला मग परत ते मेकअप सगळा खराब होतो, घाम येतोय एवढा.
मी मला लाल लाल तोंड दिसायला लागलं करून काय बघूनच काढावं.
तेच म्हणलं अगं साडी घाला. आता आमची देवाची पूजा मांडायची सर्व आहे. कोण हीच आहे ना आमची गेल्या वर्षीची देवीची मूर्त डॅमेज झाली, त्यामुळे आता आम्ही छोटीशी मूर्ती मांडत आहोत. आणि छोट्याशा मूर्तीसाठी छोटूसा हार पण बनवला. नाणी आहेत का बरं आता सिक्के?
एक सिक्का आहे.
एक सिक्का नाही पाहिजे, अशी गेल्या वर्षी आम्ही करायला पाहिजे होतं. आका चिल्लर आहे का?
नाही, चिल्लरच नाही.
हाईट लय मोठे आहेत.
आहे तर चिकटपट्टी ते बरोबर.
अच्छा इतके नाहीत मग.
मग ठीक आहे ती. ओके
ओके. लक्ष्मी एवढी पण पैसा केवढा.
याच्यात आपण
फुल टाक. अरे ते पेटल्स कुठे तू तोडलेले बाहेर?
कोणते ते बाहेर असतील ना, घेऊन ये बरं. आता कलश पूजन करतो. किती झालं? 4 झाले.
काहीतरी सांगितलं. दोन काढ नाही.
काय झालं? छान छान.
स्वास्तिक तर तिकडे गेलं, सरळ करतो.
थांब की मांडीवर घे. आलं का? खरा मानतो याचाच असतो, हीच लक्ष्मी आपल्या घरची.
कधी पण कामाला येते, पोरांना मारायला पण.
<laughs> काय पण असतं ना तिथं डायलॉग भारी मारला आहे का ना.
मग तुम्ही पण या आमच्या इथं दिवाळी खायला.
या दिवाळी खायला आहे का नाही? सुपारी पण पाहिजे होती आपल्याला.
सुपारी मम्मीला मागे सुपारी बरं.
माचीस पाहिजे होती. अजून इथं काय काय राहिलं? पिलू आहे, पिलू सोन्या, थांब की जरा.
आणि पानते मांडते ते तिथं.
हाय फ्रेंड्स, बघा मी किती छान
अगरबत्ती काय आता?
तिथं अगरबत्ती तिथं.
तयार.
कुठे अगरबत्ती मला सांग.
तुझी पडेल मग चलो.
मागं फिर. ओ वाव.
बघायची तुम्हाला आमची रांगोळी?
छान झाले रेडी ना?
मग
इकडे चल आता.
ते मम्मीने किती छान केले.
छान आहे ना?
इथं बस बरं.
मम्मा
फटकी पडली, छपरी पडली. सॉरी.
भेटू मी.
थांब ना बाबू. तुला पण भेटू वाटतंय. सांगा आमचं लक्ष्मीपूजन कसं आहे ते.
छान.
जास्त काय हे नाही केलं आम्ही.
आम्ही मम्मी छान इतकी छोटीशी छान.
छान झालंय ना? आपली मोठी देव माता होती पण ती ही झाली ना, डॅमेज झाली.
फ्रेंड्सला आवाज
आमचं गेल्या वर्षी घराचं बांधकाम सुरू होतं, त्यामुळे ठेवायला जागा नव्हती आम्हाला.
डॅमेज पण कोणी केली सांगू का?
नाही, ती पहिली थोडी झाली, परत माझ्याकडून झाली.
डायरेक्ट मर्डर कर दिया उसका.
ए तसं पण नाही देवाला.
पुढं
पावसाला माचीस पाहिजे.
काका प्लीज माचीस दे ना.
नंतर गाडीतून जर तुटू वाजवायचं.
आमचा फराळ.
बाहेर वाजव बा तिकडं.
मग तू बदल ना. दीदी तुला रांगोळी बघायची आहे?
इकडे तिकडे तिकडे
माचीस पाहिजे होती. अजून इथं काय काय राहिलं?
आणि रांगोळी बघायची आहे तुम्हाला?
त्याच्या ह्याच्यात नको घेऊ असला व्हिडिओ खुशी अशी.
आपल्या देवाला
पिलू आहे, पिलू सोन्या, थांब की जरा.
आणि पानते मांडते ते तिथं.
हाय फ्रेंड्स, बघा मी किती छान
अगरबत्ती काय आता?
तिथं अगरबत्ती तिथं.
तयार.
कुठे अगरबत्ती मला सांग.
तुझी पडेल मग चलो.
मागं फिर. ओ वाव.
बघायची तुम्हाला आमची रांगोळी?
छान झाले रेडी ना?
मग
इकडे चल आता.
बघायची. ते मम्मीने किती छान केले.
छान आहे ना?
इथं बस बरं.
मम्मा
फटकी पडली, छपरी पडली. सॉरी.
भेटू मी.
थांब ना बाबू. तुला पण भेटू वाटतंय.
सांगा आमचं लक्ष्मीपूजन कसं आहे ते. जास्त काय हे नाही केलं आम्ही.
आम्ही मम्मी छान.
छान झाले ना?
इतकी छोटी.
आमची मोठी देवमाता होती पण ती ही झाली ना, डॅमेज झाली.
फ्रेंड्सला आवाज.
आमचं गेल्या वर्षी घराचं बांधकाम सुरू होतं, त्यामुळे ठेवायला जागा नव्हती आम्हाला.
डॅमेज पण कोणी केली सांगू का?
नाही, ती पहिली थोडी झाली, परत माझ्याकडून झाली.
डायरेक्ट मर्डर कर दिया उसका.
ए तसं पण नाही देवाला.
पुढं
पाऊस झाला, माचीस पाहिजे.
काका प्लीज माचीस दे ना.
नंतर गाडी पण तुटू वाजायचं.
अंदर बाहेर आजोबा तिकडं.
आमचा फराळ.
मग तू बदल ना. दीदी तुला चांगलं बघते.
इकडे तिकडे तिकडे
बरं, हे आमच्या देवबाप्पाचा फराळ आणि हे आमचं पुरणपोळीचा स्वयंपाक.
आणि दिवे कधी लावणार आहे?
आमच्या पहिले तर
दिवे आणि हे दिवे लावणार आहेत आता आम्ही, कारण की अजून घरात दिवे पण लावायचे राहिलेले.
पुणे प्लेटच जमा केली, पुणे दिव्याची दुकानात जमा केले मम्मीने.
दुकान आणि एक तुळशी लागू का?
तिथं वर तिथं देवाला निवड दाखव. तिथे एक, हा तिथे एक पंचायती नाही, तिथे एक ताटली मांड तिथं एक इकडे माझ्याकडे.
आणि एक कुठं
तिथं ह्याला ह्याला पाणी फिरवावं.
हात कर की असं.
पाणी नाही आणलं का? नाही दुसरं.
हाय.
आमच्या ह्या देवबाप्पाच्या पहिले हीच देवबाप्पाने खाऊन टाकलं आहे ना. <laughs> फटाके वाजायला स्टार्ट झाले, चला पटकन.
इकडे बघ, चार झाले.
मग
आपण करूया की, आपले माणसं नाहीत की, गोळा तर होऊ दे.
आणि त्याच्यानंतर गाडीची पूजा.
दिदू अगं हे कुठे गेली? हे दिवे पेटूया की,
काय? अरे ते डिजिटल दिवे घ्या की तुम्ही.
ते पण घेऊया की. पिलू याला पण एक काय ते ताटावर सोने आणि तोंड इकडे दाखव, पुसून दे.
ठीक आहे मम्मा.
बघू बरं.
काय
हा की इथं बघ लाल झालं.
मेकअप सलॉन फ्री का?
दीदी का भी रेडी हो
जा या ताटान हे दिवे ठेवायला हे पण
आका ताट दे ना.
हे डिजिटल दिवे पण तुम्ही घेऊ शकता.
कुठे? अगं दुसरे ते दुसरे दिवे.
अंदर
नाही होतं की पाणी इथं का मांडायला का देवाला
पाणी फिरवायला ते ताटाला.
हा
फिरवलं की.
आमचं देवघर किती मोठं आहे बघा.
आम्हाला
छान आहे ना आमचं देवघर, आवडलं का?
मग कमेंट.
देवाला पाणी पण. हे लक्ष्मी माता सुखात ठेव ग सदा, आमच्या घरावाशी तुझी कृपा राहू दे.
आमचे दिवे लाईट अप झालेले आहेत.
दीदी दीदी दीदी
दुसरे दिवे नेऊन लावले होते हे ना.
पण हा मस्त आहे ना.
दीदी
तुम्ही डबडा ठेवला नाही तुम्ही.
दीदी
हे बघा आमचं लक्ष्मीपूजन झालंय.
अगरबत्ती पाहिजे दीदी जादू बघायचंय.
इथं आमची रांगोळी लास्ट मध्ये बघा. तर चला बघू आता जादू.
इकडे झाले का?
आगीमधून घेते का काय?
मग ही वाली इकडे करून दाखव.
नको, ड्रेस जळत असतो.
बाळा बाळा शांत राहा सोन्या. काय करतो? फक्त चटका वगैरे घेऊ नको लावून.
अंदर
दे योग दीदी.
नाही येऊन.
दीदी बघ सराय झाली.
पैशा की गड्डी. हा हा. अगं जा की पुढं पटकन, मागं जा कुठं तरी जा.
ती गाडीला हे करायची मला म्हणून नाही.
मम्मा, रांगोळी किती भारी निघाली.
आमचा ब्युटिफुल ब्युटिफुल लक्ष्मी पूजन.
ते ना बघा.
नीचे तो देखो,
चल माझा आता झाले ना,
इथं सोफ्याच्या खाली पडली.
नीचे देखो, उधर उधर.
इथे कुठे अगरबत्ती?
सोफ्याच्या खाली म्हणलं तर काय
चल ये
दिली पण जाळून आणा दिली.
काय?
काय येऊ?
फोटो काढा दोघंच.
ओके.
चल गाडी पुढे झाली, चला.
मग फटाके.
नाही, तिथून ते तिथून खुशी इथं.
गायची पूजा स्टार्ट झाली आहे. आमची पहिली गाडी स्वीट गाडी बघा, बॉम्ब फुटले.
आणि दुसरी गाडी का
नाही, आपली गाडी नाही.
आत्याच त्यांची
हो,
असं
आता आमची खरी बॉम्ब बघा.
माझं नाही पाहिजे.
<laughs>
चल गाडीची करताना आता.
चला.
कोण वाजले रे इथं?
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर.
चला गाडी.
हा चला ये, हा ये खाली.
हॅलो, थांबा.
सोडा.
थांबा, हे सोडू नको लगेच, थांबा, फोटो फोटो काढा ना.
जळू नाही बाबा.
नाही रे, सोड सोड.
तुम्ही.